नमस्कार, मी रोहित सुधाकर कसबे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बीड जिल्हा सचिव आणि याच नात्याने सामाजिक प्रश्न हाती घेऊन मी आज रस्त्यावर उतरलेलो आहे. मी वारंवार सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिलेलं आहे. हे निवेदनाची कॉपी मी तुम्हाला दाखवतो. माझा प्रश्न एवढाच आहे की आपण मागं बघू शकता की ह्या विद्यार्थी या रोडने येत असतात आणि या रोडने विद्यार्थी येतात, या पुलावून येतात, तर या पुलाला संरक्षण कटडा कुठे आहे? माझं म्हणणं एवढंच आहे की या दिशेने जर मुलं येत असतील आणि या पुलावरून जर वाहन या ठिकाणी आलं तर मुलाने या पुलात जायचं की काय, तसा विचार केला तर मित्रांनो हा पूल जुनाच आहे आणि या जुन्या पुलावर मलमपट्टी करून हा रस्ता केला गेला आहे. याला जबाबदार कोण? या रस्त्यातून जर अचानक रात्री संध्याकाळच्या वेळी इथं लाईटची सोय नाही आणि संध्याकाळी जर वाहन आलं आणि या पुलात गेलं तर याला जबाबदार कोण? सार्वजनिक बांधकाम विभाग की हा गुत्तेदार जो या कंस्ट्रक्शन कंपनी यश कंस्ट्रक्शन कंपनीचा गुत्तेदार? आम्ही वारंवार निवेदन देतो की बाबा तू राहिलेला अपूर्ण काम पूर्ण कर आणि नंतर पुढचा रस्ता कर. माझं एवढंच म्हणणं आहे की या रस्त्यामध्ये जर दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण राहील? प्रशासन जबाबदार राहील का तो व्यक्ती जबाबदार राहील जो या यश कंस्ट्रक्शन कंपनीचा गुत्तेदार आहे? आपण बघतो केज तालुक्यात, अंबाजोगाई तालुक्यात सर्व कामं यश कंस्ट्रक्शन कंपनी करते. आमचं म्हणणं नाही की सर्व कंपन्या काय कुठे गेलेल्या नाहीत की त्याच कंपनीला ही गुत्तेदारी मिळते. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे की जर तुम्ही गुत्तेदारीत काम करत असाल तर प्रामाणिकपणे काम करा. हा रस्ता अपूर्ण केलाच आहे. त्याचबरोबर पलीकडली जी नाली दिसते आपल्याला ती नाली जुनी आहे आणि ही नाली जुनी असताना देखील हीच नाली दाखवून या ठिकाणी तिला मिळतं जुळतं न करता हा जागा सोडून अलीकडे रस्ता केलेला आहे. ही जागा कशासाठी सोडली? बरं सोडली का असं पण ही नालीची जबाबदारी कोण घेणार? त्या नालीमध्ये पाणी आज पावसाळ्याच्या दिवसात पाणी तुंबलं तर याची जबाबदारी कोण घेणार? आपण पुन्हा नगरपंचायतच्या नावानं बोंबलत बसणार, पण हे काम तर संबंधित आमदाराच्या का निधीतून झालेले आहेत. संबंधित ठेकेदार तर या कामावर कधी येत पण नाही. पण सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिन कांबळे साहेबाला आम्ही वारंवार विनंती करतो, फोन करतो, साहेब तुम्ही कामावर या, कामावर येऊन पाहणी केली का? का आपण ऑफिसमधूनच सगळं का कामाची पाहणी कागदोपत्रीच करतात. आज मी नंतर फोन केला, फोन केल्याच्या नंतर साहेब वारंवार फोन केल्यावर सुद्धा फोन उचलत नाही. आम्ही त्यांना अंदाजपत्रक मागितलं. आमची मागणी काय आहे की बाबा या पुलाचं अंदाजपत्रकात नमूद आहे का, असेल तर का बांधला नाही? बरं, अंदाजपत्रकात नसला तरी चालेल, पण या पुलाला कठडा कोण बांधणार? याच्यात जीवितहानी झाली तर ह्याला जबाबदार कोण? हे आमची मागणी आहे.
तुम्हाला असं म्हणायचं का सदरील गुत्तेदार आणि बांधकाम विभाग संगनमत करून हे काम करत नाहीत असं?
शंभर टक्के माझा हाच प्रश्न आहे की यश कंस्ट्रक्शन कंपनीला सर्व कामं मिळतात आणि तोच गुत्तेदार सर्व कामं करतो आणि ते कामाची जो अध्यादेश काढतो किंवा कार्य कार्य आदेश काढतो तो असतो सार्वजनिक बांधकाम विभागाचा अधिकारी, जो की आपले कांबळे साहेब आहेत. मग कामाची परवानगी देताना, काम चालू असताना तुम्ही पाहणी करा कामावर येता की नाही, हे माझं विचारणं आहे. तुम्ही अंदाजपत्रकानुसार कामं करता की आपल्या सोयीनुसार कामं करता?
आपण आता दाखवलेली नाली ही अ, पूर्वीचीच बांधलेली जुनी नाली आहे का?
मी आता दाखवून दिलेली नाली ही जी सध्या आहे की ज्या वेळेस हजारे या ठिकाणी नगरसेवक होते त्यांच्या काळामध्ये झालेली ही नाली आहे आणि इकडून अधुरी नाली आली.
हं.
आपण जे समोरून बघता, मी माझ्या साईडने ह्या मावशी सांगतात इकडे
मावशी, काय म्हणताय आपण?
हे सारे इथलं पूल हे दुरुस्त करून द्यायचा. सारं पाणी तिकडून आणि आमच्या घराकडे इकडं उलट येतंय पाणी. सारे लोक कचरा इथं टाकतात, कचऱ्याची गाडी येत नाही इथं.
म्हणजे लोकांचे प्रश्न आहेत, या लोकांच्या प्रश्नावर कोण बोलणार?
त्याच्यामुळे दुरुस्त करून दिलं पाहिजे. हा,
या ज्या जर जीवितहानी झाली त्याला जबाबदार कोण? याला कटाडा नाही.
कटडा नाही, दोन तीन माणसं यात पडले होते, आम्ही येऊनच उचलले इथले माणसं.
पडले ना संध्याकाळच्याला मोटरसायकल.
तुम्ही उचलले का? तुम्ही इथले रहिवासी आहेत का?
हा हा, का इथंच आम्ही राहतो, इथं का इथं. त्या माणसाने दुसऱ्या माणसाने बोलून सांगितलं, काही माणसं पडले, त्या माणसाने माणसं बाहेर काढले.
बाहेरचे माणसं कसे येतील सर?
काय म्हणता, काय रोडचं काम कसं चांगलं होतंय का नाही?
नाही नाही, बाहेरचे माणसं कसे येतील इथं?
रोडचं काम चांगलं होतंय का, कसं होतंय?
नाही नाही, कटडा नाही, काय नाही, कसं काम चांगलं आहे?
कसं व्हायला तुम्ही बघा ना आता. पहिली नाली कुठे आहे, आता दुसरी नाली कुठं काढायला तुम्ही? त्या दिवशी पहिला पाऊस पडला तेव्हा सगळं घरात ह्यांच्या पाणी गेलं.
हा.
हा,
आमच्या भांड्यात हेडे व्हायला पाटील आम्ही तिकडं.
ही कचऱ्याच्या ढिगारा इथं समोर दिसते तुम्हाला.
मी प्रशासनाला ह्याच मागणी घेऊन निवेदन दिलं की साहेब तुम्ही ऑफिसमधून कामं पाहू नका, या ठिकाणी नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसतंय, म्हणजे तुम्ही कामाची पाहणी करत नाहीत, तुम्ही अंदाजपत्रकानुसार कामं करत नाहीत.
त्यांना काय म्हणायला,
ही नालीचं पाणी या मावशीच्या घरामध्ये घुसतंय, तुम्ही याच्याकडे लक्ष देता का?
हे काय ह्या मावश्या घरात घुसल्या का इथं?
कोणत्या प्रकारे नाली काढली गेली?
नाही नाही, ही वस्तुस्थिती बघा ना तुम्ही, इथं काय झालंय, कसं झालंय. ही अर्धी नाली इथं सोडली.
हे सारे कचरा इथं आणून टाकते तर सारे कोकण जात, पाणी उलट इकडे माघारी जातंय.
हा.
तुम्ही सदर बांधकाम विभागाकडे आणि त्या गुत्तेदाराकडे अंदाजपत्राची मागणी करून पाहणी केली का? ह्या अंदाजपत्रकानुसार काम होते का याची खात्री तुम्ही केली का?
आता त्यांना माहित आहे, आम्ही गल्लीतले, आम्हाला काय माहिती, आम्ही रोज रोजी कमावल.
आम्ही सार्वजनिक बांधकाम आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र दिलं.
हा.
या पत्र देऊन वारंवार फोन केले की बाबा या कामाचं अंदाजपत्रक आम्हाला द्या, या कामाची पाहणी करण्यासाठी तुम्ही कांबळे साहेब कामावर या. आजपर्यंत कांबळे साहेबांनी आम्हाला फोन करून ना अंदाजपत्रक दिले ना त्यांनी कामाची पाहणी केली. कामाचा सर्वस्व मालक आणि सर्वसर्वे फक्त हा यश कंस्ट्रक्शन कंपनीचा गुत्तेदार आहे. आणि जर ह्या ज्या दुर्घटना झाली, एखादी जीवितहानी झाली तर ह्यालाही जबाबदार यश कंस्ट्रक्शन कंपनी आणि कांबळे साहेब राहतील. कारण या रस्त्यावरची रहदारी आहे ती वसंत शाळेचे विद्यार्थी या रस्त्यावरून जातात आणि वसंत शाळेचे विद्यार्थी
हा, जातो.
आज रोजी सदर रस्त्याचं काम बंद आहे की चालू आहे?
बंद आहे आज.
आज रोजी काम आम्ही निवेदन दिल्यापासून दोन दिवस बंद करण्याचा त्यांनी फक्त आटो एक खटाटोप केलेली आहे. काल रात्री ते काम मोजमाप करून सुरू केलेलं आहे. रस्ता अपूर्ण मोजला गेलेला आहे. रस्त्याची जी रुंदी आहे ते कमी झालेली आहे. आपण या ठिकाणी बघतो तर तेहतीस फुटाच्या पुढे रस्ता भरतो आणि आप सध्या आपण शहीद रामदास गायकवाड चौकात आहोत आणि आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तो रस्ता हा नवीन रस्ता चालू आहे. ज्या ठिकाणी कच्च्या स्वरूपाचं बेड टाकलेला आहे. मुरुमाची क्वालिटी बघा, मी तुम्हाला दाखवतो किती एबीसी दर्जाचा मुरुम भरलेला आहे. या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी खूप झालं तर एक चार इंच ही या ठिकाणी माल भरलेला नाही.
अगदी चांगलं आहे बरं का, ते कुठं असतं ते.
आणि बेड तर तुम्ही बघू शकता तीन इंचाचं बेड आहे. बेडची क्वालिटी दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी बेड बघा, हे हाताने उकरतं बेड. या पद्धतीचं जर बेड करत असतील तर कोणत्या क्वालिटीचं काम होत आहे. आणि आम्ही वारंवार निवेदन देऊन सुद्धा काल रात्री या कंस्ट्रक्शन कंपनीच्या लोकांनी या ठिकाणी फक्की मारून पांढरं पावडर टाकून चुकीचे माप घेऊन पंचवीस ते वीस फुटाचा रस्ता भरतो या ठिकाणी आणि अधुरा रस्ता करण्याचं त्यांचं षडयंत्र आहे. नेमकं त्यांच्या मनात काय चालू आहे? आम्ही वारंवार वागणी मागणी करतोय ना, तुम्ही अंदाजपत्रक द्या आणि अंदाजपत्रकानुसार काम करा. तुम्ही रातोरात का काम करता? पलीकडला रस्ता पाहिला तर त्याची उंची आणि ह्या उंचीमध्ये जवळपास तीन फुटाचा दोन फुटाचा फरक पडतोय. मग कोणत्या दर्जाचे काम आपण करताय? तुम्हाला बिलं उचलून निघून जायचंय का? मग इथल्या नागरिकाला ज्या अडचणी निर्माण होतात त्याला जबाबदार कोण असणार आहे? म्हणून माझी पुन्हा कळकळीची विनंती आहे की कांबळे साहेबांनी आणि त्या यश कंस्ट्रक्शनच्या गुत्तेदारांनी यांचं संगनमत होऊन जर हे काम होत असतील तर या ठिकाणचे नागरिक आम्ही हे काम बंद पाडल्याशिवाय राहणार नाहोत. आणि जोपर्यंत तुम्ही आम्हाला अंदाजपत्रक देत नाहीत तोपर्यंत आम्ही काम चालू देणार नाहोत. हे काम या ठिकाणी बंद पाडणार आहोत. आपल्याला नेमकं करायचंय काय? ह्या नागरिकाला वेठीस धरायचंय का? या ठिकाणची नाली कोण करणार? या ठिकाणी नाली आहे का? या ठिकाणी कसलीही नाली नाही. जुन्या नाल्यावर सर्व काम करण्याचं यांचं षडयंत्र आहे आणि याच्यातूनच हे आज चालू असलेलं काम दोन दिवसापूर्वी आम्ही निवेदन दिल्याच्या नंतर नगरपंचायतनं सुद्धा यांना हे काम थांबवा म्हणून विनंती केलेली आहे आणि नगर अध्यक्षा ज्यांनी की लोकहिताचे काम आजपर्यंत केलेत त्यांनीही हा हे काम थांबवा असा आदेश दिल्याच्या नंतरही हे काम रात्री चालू झालेलं आहे. नेमकं कुणाच्या आशीर्वादाने हे काम चालू होते? ही माझी मागणी आहे की तुम्ही तात्काळ आम्हाला या ठिकाणचं अंदाजपत्रक द्यावं आणि काम हे अंदाजपत्रकानुसारच व्हावं. जर अंदाजपत्रकानुसार काम झालं नाही तर याला सर्वस्व जबाबदारी एस कंस्ट्रक्शन कंपनी आणि कांबळे साहेब राहतील.
जर अंदाजपत्रकानुसार जर काम जर झालं नाही तर आपण हे काम बंद पाडणार का?
हा,
जर हे काम अंदाजपत्रकानुसार जर होत नसेल तर हे काम आपण बंद ठेवणार का?
शंभर टक्के. जर अंदाजपत्रकानुसार हे काम होणार नसेल तर हे काम या ठिकाणी आम्ही बंद करणार. कसल्याही हालतीमध्ये ह्या कामाला सुरुवात करू देणार नाही. रात्री अपरात्री हे लोक या ठिकाणी येऊन काम करण्याचा प्रयत्न करतात. दिवसा तुम्हाला काम करता येत नाहीत का? काळा बाजार करायचा का? अंधारात तुम्ही काळा बाजार करण्यासाठी हे काम चालू केलेत का? रात्री एक एक दीड दीड वाजता हे काम करतात. सर्व लोक या ठिकाणी नागरिक झोपलेले असतात, त्यावेळेस ह्यांचे हे काम चालू असतात. नेमकं हे काळा बाजार कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे?